बंधू नमस्कार. आज दिनांक 27/6/2024चं लोडिंग बघू शकतोय. पिशवीतलं तण काढा. तुम्हाला तर माहीत आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर जे आता आपण रोपं लोडिंग चालले आहेत ही थापी लावा. पळशीसाठी लोडिंग चाललेलं आहे. सचिन विरकर म्हणून आहेत, मार्डीजवळ पळशी तिथलं लोडिंग चाललेलं आहे. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आता पहिल्यांदा आपण ऑरेंज डॉर्फ. ऑरेंज डॉर्फ म्हणजे हा जो नारळ आहे हा कॉलेज, विद्यापीठ, पेट्रोल पंप ह्या ठिकाणी शोसाठी लावला जातो. कारण हा नारळ बाजारामध्ये फक्त खोबऱ्यासाठी चालतो. हा नारळ कुठं विकला जात नाही. पण जे कॉलेज, विद्यापीठ, मेडिकल कॉलेज हे सर्व असतील त्या ठिकाणी हा शोसाठी लावला जातो. बघू शकतो आपण. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. इकडे बंधू, हा हे लोडिंग जे चाललं आहे सचिन विरकर साहेब पळशीसाठी बघू शकतो आपण. ग्रीन मलेशियन नारळ, नारळ साईज मोठी येते आणि अगदी 3 वर्षात फळधारणा चालू होत्या. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर शेतकरी बंधूंनी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी बघू शकता. अशा प्रकारचे लोडिंग सचिन विरकर पळशीसाठी. संकरित नारळ म्हटलं तर लावल्यापासून आपल्याला 3 वर्षात फळधारणा चालू होते. 36 महिन्यात अगदी खात्रीची रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. ही अशी गाडी आपल्या देखरेखीखाली भरली जाते. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोप बाजूला काढलं जातं. व्हिडिओ माझे मोठे असले तरी व्हिडिओ संपूर्ण पाहायचे आहेत. रोपं लावल्यापासून अगदी 3 वर्षातच फळधारणा, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर बघू शकतो आपण, सिलेक्ट रोपं दिली जातात. इकडे बंधू, विरकर साहेबांचं जे लोडिंग चाललेलं आहे ते बघू शकतो आपण. केशर आंबा डबल बाट लोडिंग. आंबा बघा किती येते बनसोड्यांना. हा आपला आंबा जो आहे हा 200 रुपये किंमत आहे इथं जाग्यावरती. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन बघू शकतो आपण. केशर आंबा लोडिंग.